उद्या सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं हे आदल्या रात्रीच ठरवलेलं असतं. तर आम्ही तसं ठरवलेलं की इडली आणि चटणी बनवायची म्हणून, पण डाळ आणि तांदूळ भिजवायचं मी विसरून गेले. पण डाळ आणि तांदूळ न भिजवता देखील इडली तयार करता येते हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला आज मी डाळ आणि तांदूळ न भिजवता फक्त तांदूळ मिक्सरमध्ये वाटून इडली बनवणार आहे. तर ती इथे मी एक वाटी तांदूळ घेतले, त्याला स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतले, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, छान अशी पावडर तयार केली एकदम फाईन अशी. या पिठाला आपल्याला चाळून घ्यायची देखील गरज लागत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा टाकून द्यायचा आहे. तर ही इडली आहे ना खूप म्हणजे खूप जास्त सॉफ्ट झालेली, त्याचबरोबर जाळीदार पण तितकीच होती आणि चवीला पण खूप मस्त. तर असं वाटलं नाही काही की आपण नुसत्या तांदळापासून ही इडली बनवली. तर एक वाटी बारीक रवा टाकल्याच्या नंतर एक वाटी दही टाकले मी याच्यामध्ये. आता हे टाकून घेतलेलं दही मिक्सरचं भांडं फिरवताना बाहेर येईल म्हणून मी अगोदर मिक्स करून घेते आणि नंतर याच्यामध्ये टाकून घेतले पाणी. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं. आता फिरवून घेतल्याच्या नंतर बघा किती मस्त बॅटर तयार झालेलं आहे. अगदी आपण जसं इडली डोशाचं बॅटर बनवतो ना, म्हणजे डाळ आणि तांदळाचं, त्याच पद्धतीचं बॅटर झालं आहे. तर तुम्हाला हे बॅटर कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. खूप सॉफ्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे बॅटर लागलेलं आहे ते देखील निघून जाईल आणि इडलीचं बॅटर परफेक्ट असं तयार होईल. म्हणजे थोडंसं बॅटर घट्ट आहे ना, त्याच्याकरता थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आता हे पाणी आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकून द्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी बॅटर साईडला ठेवून द्यायचं. मस्त फुलतंय बॅटर. आता इथे बघा तोपर्यंत आपण इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि खोबऱ्याची चटणी बनवायची. तर इथं ओल्या खोबऱ्याची चटणी बनवते मी, मस्त लागते ही चटणी इडलीबरोबर, आपण तर नेहमीच करतो आणि ही चटणी बनवायची रेसिपी सगळ्यांना माहितीच आहे. इडली पात्र असतं त्यालाही तेल लावून घेतलं आहे मी. आता ही सगळी तयारी झालेली आहे इडली बनवायची. 15 मिनटं झालेत आपण बॅटर साईडला ठेवून. आता त्याच्यामध्ये टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक इनोचा पाऊच, विदाऊट फ्लेवरवाला इनो असतो तो इनो टाकून घेतल्याच्या नंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे ते एकाच बाजूने फेटून घ्यायचं. म्हणजे काय होतं याच्यामध्ये ना हवेची पोकळी तयार होते आणि इडली मस्त फुलते. आता हे तयार झालेले जे बॅटर आहे ना ते इडली पात्रामध्ये टाकायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला 10 ते 12 मिनटं इडलीला वाफवून घ्यायचे.
इडली वाफवून होते तोपर्यंत बनवायची खोबऱ्याची चटणी. खोबरं तर कापून ठेवलेलंच आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे टाकून मस्त चटणी तयार करून घ्यायची. तर आता इथे मी खोबरं टाकलं आहे, तसंच हिरवी मिरची टाकून घेतली आणि हा डाळ्या, जो व्हाईट डाळ्या असतो ना तो, तसंच एक आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि पाणी. आता या चटणीला मस्त फाईन असं वाटून घ्यायचं. तर चटणी पण झाली तयार आणि इडली पण मस्त वाफून झाली. आता ही वाफून झालेली इडली आपण बाहेर काढून घेऊ, म्हणजे मोल्ड थंड होतील. तर किती छान मस्त फुलली इडली, खूपच मस्त दिसते पण आणि सॉफ्ट पण आहे ही इडली, तसंच फुलली देखील मस्त. आता हे इडलीचे मोल्ड थंड होत आहेत तोपर्यंत चटणीला फोडणी द्यायची. तर या चटणीच्या फोडणीसाठी ना थोडंसं पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी टाकायची याच्यामध्ये, लाल मिरची आणि कढीपत्ता. आता ही तयार झाली आपली मस्त खमंग अशी चटणीची फोडणी. इडलीचे मोल्ड पण थंड झालेत, तर आता याच्यातून इडली बाहेर काढून घ्यायची. अगदी पटकन निघते इडली, मस्त सॉफ्ट पण ना, तर म्हणाल तर खूपच झाली. आणि जाळी पण बघा किती सुंदर पडली इडलीला, एकदम लुसलुशीत अगदी कापसासारखी इडली झालेली होती, मस्त एकदम. तुम्हाला जर झटपट इडली खायची ना तर हा पर्याय एकदम भारी आहे, नक्की ट्राय करा. डाळ तांदूळ भिजवायची यापुढे तुम्हाला काहीच गरज लागणार नाही, इतकी मस्त इडली तयार होते. सोबत चटणी आहे, सांबार आहे आणि या पद्धतीचा होता आज आमचा नाश्ता. तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.